नमस्कार, आयुर्वेदा फॉर ऑलमध्ये मी Dr Sheetal Lomte आपले स्वागत करते आहे. अस्थमा जेव्हा होत असतो व्यक्तींना, त्यावेळेला अशा व्यक्तींना हिवाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये जेव्हा आभाळ येतं या वेळेला खूप जास्त प्रमाणात श्वास घेण्यास त्रास होत असतो. म्हणजे अस्थमाचे अटॅक हे पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये व्यक्तींना जास्त प्रमाणात हे येत असतात. आज आपण बघणार आहोत की अस्थमा हा आजार होण्याची काय कारणे आहेत आणि त्या कारणांपासून आपल्याला लांब कशा प्रकारे राहता येईल, किंवा ऑलरेडी ज्या व्यक्तींना अस्थमा हा आजार झालेला आहे अशांना अटॅक येऊ नये यासाठी आपण काय करू शकतो याविषयी आज सविस्तर वर्णन बघूया. त्यापूर्वी आयुर्वेदा फॉर ऑल या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. जेव्हा अस्थमा होतो किंवा अस्थम्याचा अटॅक येतो त्यावेळेला अशा व्यक्तींचा श्वास हा उथळ असतो, म्हणजे फार खोलवर असा श्वास हे घेऊ शकत नाही, म्हणजे फार लांब असा श्वास ते घेऊ शकत नाही. असे का होते? तर त्यांच्या छातीमध्ये कफ हा साठलेला असतो, त्यामुळे जे काही आपण श्वास आत घेणार असतो त्यांना ती जागा पुरत नाही आणि श्वास हा उथळ असा होतो, वरवर असाच होतो. कारण दीर्घ श्वास घ्यायला त्यांच्या फुफ्फुसामध्ये म्हणजेच लंग्समध्ये जागाच नसते, ही जागा कफाने व्यापलेली असते. तर हा कफ का होतो हे बघूया. अस्थमा होण्याचं सगळ्यात पहिलं कारण म्हणजे धूर, धुळीच्या ठिकाणी किंवा पोल्युशन असलेल्या ठिकाणी वारंवार राहणे. असे व्यक्ती जे वारंवार धूळ, धुळीचे कण किंवा धूर, पोल्युशन या ठिकाणी काम करतात अशा व्यक्तींना अस्थमा होण्याची जास्त शक्यता असते. कारण श्वसनामार्फत हे पोल्युशन आपल्या फुफ्फुसामध्ये, लंग्समध्ये जातं आणि त्याच्या अवतीभोवती कफ हा साठायला लागतो आणि त्यामुळे त्यांना अस्थमा हे पुढे चालून होत असतो. दुसरं कारण आहे की थंड वातावरणामध्ये वारंवार राहणे. थंड प्रदेशातच जर व्यक्ती राहत असेल तर त्याचा आहार हा अशा प्रकारचा असायला हवा ज्यामुळे शरीराला उष्णताही मिळेल किंवा उष्णताही टिकून राहील. परंतु आपण जर नॉर्मल टेम्परेचरमध्ये जरी राहत असू पण तरीसुद्धा आपण आजूबाजूचे वातावरण हे ए सीच्या साहाय्याने किंवा इतर कोणत्या माध्यमांच्या साहाय्याने थंड करून ठेवले असेल आणि असे जेव्हा वारंवार होते अशा वेळी त्या व्यक्तीला अस्थमा होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे सतत ए सीमध्ये राहणे देखील आपल्या प्रकृतीसाठी हे धोकादायक असे ठरू शकते.
तिसरं कारण म्हणजे कोल्ड ड्रिंक्स, फ्रीजचे पाणी किंवा थंड पेय पदार्थ वारंवार पिणे. या थंड पेय पदार्थांमुळे आपल्या शरीरामधील कफदोष वाढतो आणि जेव्हा असे वारंवार कफदोष वाढ वाढण्याची कारणे घडतात त्यावेळेला तो कफ तसाच शरीरात साठून राहतो आणि कालांतराने अस्थमासारखे आजार हे होऊ शकतात. त्यानंतरचे कारण म्हणजे आपल्या शक्तीपेक्षा जास्त काम करणे किंवा आपल्या शक्तीपेक्षा जास्त व्यायाम करणे, श्रम करणे यामुळे देखील आपल्या शरीरामधील वातदोष वाढतो. अस्थमा या आजारामध्ये जरी आपल्या लंग्समध्ये कफ हा साठत असला तरीसुद्धा ज्या वेळेला वात वाढणारे कार्य आपण करतो किंवा वात वाढणारा आहार आपण घेत असतो अशा वेळी हा साठलेला कफ हा चिकट होण्यासाठी वात हा कारणीभूत असतो. मग अशा वेळी जर आपण प्रमाणापेक्षा जास्त काम केले, जागरण केले किंवा शक्तीपेक्षा जास्त काम केले तर या कारणाने आपल्या शरीरातील वात वाढतो आणि त्यामुळे तो कफ स्टिकी बनायला, चिकट बनायला त्याला प्रेरणा मिळते आणि त्यामुळे दम्याचा आजार, अस्थम्याचा आजार हा बळावतो. त्यानंतरचं कारण म्हणजे रात्री जागरण करणे. रात्री जागरण करणे यामुळे आताच मी सांगितले की वातदोष हा वाढत असतो आणि ज्या वेळेला शरीरातील वातदोष वाढतो, कफदोष वाढण्याबरोबरच त्यावेळेला दम्यासारखे आजार, अस्थमासारखे आजार आपल्याला होत असतात. कोरडे अन्न जेव्हा आपण वारंवार खात असतो अशा वेळी देखील शरीरातील वात हा वाढत असतो आणि त्यामुळे हा जो वाढलेला कफ आहे याला चिकट बनायला जास्तच प्रेरणा मिळते आणि त्यामुळे शरीरातील आपला कफ वाढतो, तो स्टिकी होतो आणि दम्यासारखा आजार आपल्याला होत असतो. अस्थमासारख्या आजारामध्ये कफदोषाबरोबर वातदोष देखील वाढलेलाच असतो. अस्थमा होण्याचं अजून एक कारण म्हणजे विरुद्धान्नाचे सेवन वारंवार करणे. विरुद्धान्न म्हणजे काय, तर दोन वेगवेगळ्या गुणांचे अन्नपदार्थ एकत्रितपणे खाणे. असे विविध पदार्थ आहेत की जे कॉम्बिनेशनमध्ये आपण जर खाल्ले तर ते दोन वेगवेगळे गुण एकत्र करून खाणे असं होतं. जसे उदाहरण बघूया की केळीचे शिकरण खाणे किंवा फ्रूट सॅलेड, मिल्कशेक हे खाणे, यामध्ये दूध आणि फळ हे विरुद्ध दोन वेगवेगळे गुण असणारे पदार्थ आपण एकत्रित खात असतो आणि त्यामुळे शरीरातील कफ हा वाढला जातो. विरुद्धान्नाचे अनेक प्रकार आपल्याला आयुर्वेदामध्ये वर्णन केलेले आहे. तर विरुद्धान्नाविषयीचा व्हिडिओ मी पूर्वी बनवलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
कफ वाढवणारं अजून एक कारण म्हणजे दूध, दुधाचे पदार्थ हे वारंवार नेहमीच आहारामध्ये घेणे. म्हशीचे दूध, दही, त्या म्हशीच्या दुधाचेच तूप किंवा इतर दुधाचे पदार्थ आपल्या आहारामध्ये जर जास्त प्रमाणात असेल तर त्यावेळी देखील आपल्याला कफाचे आजार होत असते, ज्यामध्ये अस्थमाचा समावेश आहे. त्यानंतर तीळ, उडीद हे असे पदार्थ आपल्या आहारात प्रमाणापेक्षा जास्त घेणे यामुळे देखील शरीरातील कफ हा वाढत असतो. आंबवलेले पदार्थ जसे इडली, डोसा, उत्तप्पा, ढोकळा, जिलेबी यांचे प्रमाण आपल्या आहारामध्ये जास्त असणे यामुळे देखील शरीरातील कफदोष वाढतो आणि परिणामी आपल्याला कफाचे आजार होतात, ज्यामध्ये अस्थमाचा समावेश आहे. तसेच बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या आहारामध्ये जास्त घेणे, ज्यामध्ये ब्रेड, केक, पिझ्झा, बर्गर किंवा खारी, टोस्ट यांचा समावेश दररोज आहारामध्ये करणे यामुळे देखील आपल्या शरीरामध्ये कफ वाढतो आणि कफ हा पोटात जरी वाढत असला तरी तो जाऊन मात्र आपल्या लंग्समध्ये बसतो आणि त्यामुळे आपल्याला श्वसनासंबंधीचे आजार होतात, जसे की अस्थमा. हा अस्थमा जेव्हा होत असतो हा काही एक दोन दिवसात होत नसतो. ज्या वेळेला ही कफदोष आणि वातदोष वाढण्याची जी कारणे मी सांगितलेली आहे, जो काही आपण आहार सांगितलेला आहे तो जर व्यक्ती वारंवार घेत असेल तर त्याच्या शरीरामध्ये हे वातदोष आणि कफदोष साठत राहतो आणि ज्या वेळेला त्याला अनुकूल असे वातावरण मिळते, जसे की पावसाळा आहे, आभाळ आलेलं असतं आहे किंवा थंडीचे दिवस जेव्हा आहे, अशा वेळी जेव्हा त्या कफाला अनुकूल वातावरण मिळते त्यावेळेला त्या व्यक्तींचे दम्याचे अटॅक हे वाढतात. आणि इतर ऋतूमध्ये ज्या वेळेला वातावरण त्याच्या प्रतिकूल असते त्यावेळेला तो कफ खाली बसतो आणि त्यावेळेला व्यक्तीला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. अशा वेळी त्या व्यक्तींना वाटू शकते की माझा त्रास हा कमी झाला, परंतु तो मुळात तो कफ शरीरामध्ये तसाच असतो, फक्त त्याला अनुकूल वातावरण जेव्हा मिळते त्यावेळेला तो बाहेर असा डोकं काढत असतो. तर मग यावर उपाय आपण काय करू शकतो? तर अस्थमा असणाऱ्या व्यक्तींनी त्यांच्या शरीरातील वातदोष आणि कफदोष यांना शरीरातून काढून घेणे आवश्यक आहे. याला दोषशुद्धी, शरीरशुद्धी असे देखील आपण म्हणतो, जे आपण आयुर्वेदाच्या साहाय्याने, पंचकर्माच्या साहाय्याने शरीरशुद्धी ही करून घेऊ शकत असतो.
अस्थमाची ट्रीटमेंट आपण आयुर्वेदिक डॉक्टरांकडे जाऊन घेऊ शकतो, परंतु आपण आज बघणार आहोत की अस्थमा असणाऱ्या व्यक्तींनी मग आहार कसा घ्यायचा. ज्या आहारामुळे शरीरातील कफदोष वातदोष वाढतो हा आहार तर बघितला, मग अशांनी अस्थमा असणाऱ्या व्यक्तींनी आहार कसा घ्यावा? तर सर्वप्रथम आहे की ज्या ज्या कारणांनी कफ आणि वात हा वाढत असतो त्या कारणांपासून लांब राहणे, म्हणजेच असे आहार्य पदार्थ आपल्या आहारातून वर्ज्य करणे. आणि हे पदार्थ केवळ अटॅक आलेला असतानाच वर्ज्य करावे असे नाही, तर व्यक्तीला अस्थमाचा अटॅक हा हिवाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये हा अधिक येत असतो, तर अशावेळी व्यक्तींनी उन्हाळ्यामध्ये देखील आपल्या आहाराकडे तेवढंच लक्ष देणे गरजेचे आहे. कारण जो काही कफ असतो हा पूर्वीपासूनच साठलेला असतो किंवा त्यापेक्षा जास्त हा साठत जातो. उन्हाळ्यामध्ये जर कफ वाढवणारा आहार घेत राहिलो तर त्याचा त्रास आपल्याला पावसाळ्यामध्ये झालेला आढळतो, हिवाळ्यामध्ये झालेला आढळतो. त्यामुळे अस्थमा असणाऱ्या व्यक्तींनी बाराही महिने कफ वाढवणारा आहार हा घेऊ नये. अस्थमा असणाऱ्या व्यक्तींनी आपल्या आहारामध्ये पचायला हलका असा आहार घ्यावा आणि तो आहार गरम आणि ताजाच अशा प्रकारचा घ्यावा, ज्यामध्ये द्रव पदार्थ म्हणजे लिक्विड डाएट हा आपला जास्त प्रमाणात असावा. कोरड्या प्रकारचा जर आहार घेतला तर शरीरातील वात वाढतो हे आपण बघितले. त्यामुळे त्यांच्या आहारामध्ये पातळ पदार्थ आणि तेही गरम आणि ताजे बनवलेले असेच पदार्थ असायला हवे. दुसरी गोष्ट म्हणजे अस्थमा असणाऱ्या व्यक्तींनी रात्रीला अंधार पडायच्या आधीच म्हणजे साधारणतः सहा साडेसहा वाजता जेवण करावे. जर आपण जास्त उशिरा जेवण घेतलेत अशा व्यक्तींनी तर त्यांच्या शरीरामधील कफ हा वाढत राहतो आणि आपल्याला कफ हा कमी करायचा आहे, वाढू द्यायचा नाहीये. त्यामुळे अशा व्यक्तींनी, अस्थमा असणाऱ्या व्यक्तींनी साधारणतः साडेसहाच्या आधीच आपलं जेवण हे करावं. अंधार पडल्यानंतर कुठल्याही प्रकारचा आहार त्यांनी घेऊ नये. अस्थमा असणाऱ्या व्यक्तींच्या आहारात लसूण आणि आले हे आवर्जून असावे. जेवणामध्ये तर यांचा वापर हा करावाच, इतर वेळी देखील त्यांनी अद्रक आणि लसूण हे थोडे थोडे जर खात राहिले तर त्यांचा कफाचा त्रास हा कमी झालेला जाणवतो. अस्थमा असणाऱ्या व्यक्तींनी दूध, दुधाचे पदार्थ घेणे टाळावे. दही, मासे, उडीद डाळ तसेच आंबवलेले पदार्थ, बेकरीचे पदार्थ असे पदार्थ खाण्याचे टाळावे.
अस्थमा असणाऱ्या व्यक्तींनी स्नानासाठी, आंघोळीसाठी हे गरम पाणीच वापरावे. उन्हाळा जरी असला तरीसुद्धा त्यांनी स्नानासाठी गरम पाण्याचाच वापर करावा, ज्यामुळे त्यांच्या शरीरातील म्हणजे छातीमधील कफ हा पातळ व्हायला मदत होईल. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी बाराही महिने कोमट पाणीच प्यावे. यामुळे देखील छातीमध्ये, पोटामध्ये कफ साठण्याची जी क्रिया आहे ही क्रिया होणार नाही आणि कफ बाहेर पडायला देखील मदत होईल. हे सगळे जे आपण आहार आणि विहारामधले बदल सांगितले हे तर अशा व्यक्तींनी पाळायचेच आहे, अस्थमा असणाऱ्या व्यक्तींनी पाळायचेच आहे. परंतु जो साठलेला कफ आहे हा बाहेर काढणे आवश्यक आहे. यासाठी आपल्याला आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेणेच गरजेचे आहे, ज्यामध्ये पंचकर्म उपचार, औषध उपचार याद्वारे उपचार हे केले जातात. पंचकर्म उपचारामध्ये स्नेहन, स्वेदन, विरेचन, बस्ती, नस्य, धूमपान असे विविध जे उपचार आहे, पंचकर्म उपचार हे केले जातात आणि हे उपचार आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्याने आणि त्यांच्या अंडर ऑब्झर्वेशनमध्येच करणे गरजेचे आहे. याबरोबरच औषधोपचार देखील केले जातात, ज्याद्वारे शरीरातील कफ आणि वात हा हे दोष कमी करायला मदत होत असते. तर अशा प्रकारे विविध कारणे आहेत की ज्यामुळे अस्थमा असणाऱ्या व्यक्तींना त्रास हा होत असतो आणि आपण या त्रासापासून जर दूर व्हायचे असेल तर या कारणांपासून देखील आपण लांब राहावे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. आपले काही प्रश्न असतील तेही तुम्ही कमेंटमध्ये लिहून पाठवू शकतात. आयुर्वेदाविषयी माहिती हवी असल्यास मला कमेंटमध्ये तो विषय लिहून पाठवा, मी त्यावर नक्कीच व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.